विचारमंचावरील सर्व मान्यवर आणि आपण इथे जमलेले सर्व बहिणींनो आणि भावांनो, मी माझं बोलणं सुरू करण्याच्या आधी तीन सूचना मी मांडू इच्छितो. पहिली सूचना अशी आहे की मला माहीत नव्हतं की स्वामी पेरियार यांच्या पुतळ्याला बसवण्यासाठी इतका विरोध झाला असेल, हे माहीत नव्हतं. आता वाकेकर साहेबांच्या भाषणातून मला कळलं की अजूनही त्रास होतोय, अजूनही परवानगी मिळत नाही आणि तुमचं हायस्कूल बंद पडून टाकू वगैरे वगैरे धमक्या देतात, हे मला माहीत नव्हतं. परंतु मी जेव्हा आलो औरंगाबादमध्ये आणि पहिली माझी भेट वाकेकर साहेबांची रेस्ट हाऊसला झाली, त्यावेळेस वाकेकर साहेबांना मी पहिलं वाक्य हे सांगितलं की स्वामी पेरियार यांचा पुतळा बसवणं हे महाराष्ट्राच्या दृष्टीने अत्यंत क्रांतिकारक आहे. हा पुतळा बसवण्यासाठी तुम्ही जेवढे कष्ट घेतले असतील त्याच्यापेक्षा जास्त कष्ट तुम्हाला पुतळा बसवल्यानंतर होणार आहे. कारण सांगताना मी हे सांगितलं की महाराष्ट्रामध्ये पेशवाई आहे, महाराष्ट्रामध्ये पेशवाई आलेली आहे. म्हणून ते मगाशी काही हुकुमशाही म्हटले, पण हुकुमशाहीमध्ये आणि पेशवाईमध्ये फार फरक आहे. हिटलरने कधी कोणाच्या तोंडाला गाडगे मडके नाही बांधले, लक्षात घ्या. त्यामुळे पेशवाई आणि हुकुमशाहीमध्ये फार जमीन आसमानचा फरक आहे. म्हणून पुतळा बसवणं जितकं तुम्हाला जास्त कष्टदायक वाटतं त्याच्याही पेक्षा जास्त कष्टदायक त्या पुतळ्याचं संरक्षण करणं आहे. लक्षात घ्या, संरक्षण करणं आहे. स्वामी पेरियार यांच्या पुतळ्याला फक्त एकदा, 5 वर्षापूर्वीची घटना आहे, इतक्या वर्षांमध्ये फक्त एकदा तामिळनाडूमध्ये चेन्नईमध्ये स्वामी पेरियार यांचा पुतळा विद्रूप करण्यात आला. आपल्याकडे बाबासाहेबांचा पुतळा, तात्यासाहेब महात्मा फुलेंचा पुतळा किंवा शिवाजीचा पुतळा जर विद्रूप झाला किंवा काय गळ्यामध्ये काही चपलांची माळ टाकली तर आपल्याकडे लगेच रास्ता रोको होतो, आंदोलन होतं, ST गाड्यांची तोडफोड होते, रेल रोको होतो आणि फार गजब होतो. तामिळनाडूमध्ये असा कोणताही गजब झाला नाही. स्वामी पेरियार यांचा पुतळा विकृत करण्यात आला, विद्रूप करण्यात आला, कुठेही आंदोलन झालं नाही. पण एक गोष्ट मात्र घडली की ज्या चौकातला पुतळा विद्रूप करण्यात आला होता त्या पुतळ्याच्या चौकामध्ये 50 मुलं उभी राहिली, 50 मुलं उभी राहिली आणि त्या चौकातून जाणारा आणि येणारा प्रत्येक ब्राह्मण झोडपून काढला.
झोडपून काढला. त्या दिवसानंतर हा तेच झोडपून काढलं म्हणजे जानवं कापण्यापासून सुरुवात केली.
जानवं कापलं, ते जानवं कापल्यावर छटछट.
त्या दिवसापासून आजपर्यंत आणि याच्याही पुढे कधीही स्वामी पेरियार यांच्या पुतळ्याकडे वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत मुनिवाल्यांची झालेली नाही. त्यामुळे तुम्हाला इथं स्वामी पेरियार यांच्या पुतळ्याचं संरक्षण करण्यासाठी काय करावं लागेल, केवळ CCTV कॅमेरे बसवून चालणार नाही, केवळ वॉचमन बसवून चालणार नाही, तर तुम्हाला काय केलं पाहिजे हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. दुसरी सूचना अशी आहे की ऐन वेळेस पाऊस सुरू झाला, आपल्याला छोट्याशा हॉलमध्ये कार्यक्रम घ्यावा लागला. मोठं स्टेज होतं तिकडे सगळ्यांना बसायला मिळालं असतं, इथं छोटं स्टेज मिळालं, त्यामुळे काही पाहुण्यांना स्टेजवर नाही बसवता आलं. हे सगळेजण आपण समजू शकतो. फक्त त्या बदल्यात आम्हाला 15 मिनिटं जास्त द्या बोलायला. तर काय, पावसाने झोडपलं, राजाने झोडपलं, कोणाला सांगणार? त्याला आणखी एक शब्द जोडला पाहिजे. पावसाने झोडपलं, राजाने झोडपलं आणि बायकोने झोडपलं तर सांगणार कोणाला? मला अजून अनुभव नाही आला. तर मगाशी वाकीकर साहेब बोलले की स्वामी पेरियार का, हा फार महत्वाचा विषय त्यांनी आज आपल्या समोर मांडलेला आहे. जाती व्यवस्था नष्ट करण्यासाठी या देशामध्ये आजपर्यंत 3 पॅटर्न राबवले गेले. 3 पॅटर्न. या 3 पॅटर्न मध्ये पहिला पॅटर्न आहे स्वामी पेरियार यांचा अब्राह्मणी फुलेइझमचा.
कार्यक्रमात आहे, कार्यक्रमात आहे घंटे.
दुसरा पॅटर्न आहे राम मनोहर लोहियांचा पिछडा पावे सौमे साठ समाजवादी OBC pattern. आणि तिसरा पॅटर्न आहे सगळ्यात शेवटचा, तो म्हणजे फुले शाहू आंबेडकरी विचारांवर आधारित कांशीराम साहेबांचा जाती जोडो पॅटर्न. आता या 3 पॅटर्नचा जर आपण आज अभ्यास केला तर शेवटचा जो पॅटर्न होता कांशीराम साहेबांचा, त्या पॅटर्नचं बहेनजी मायावतींनी काय केलं हे मी तुम्हाला सांगण्याची आज गरज नाही, तो पूर्णपणे फेल गेलेला आहे. नंतर राम मनोहर लोहिया यांचा जो समाजवादी पॅटर्न होता की ज्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसी मधून नेतृत्व निर्माण केलं आणि ओबीसीच्या नेतृत्वाखाली जातीयताची चळवळ चालवली, मग ती कालेलकर आयोगाची असो, मंडल आयोगाची असो, ती यशस्वी पण झाली. मंडल आयोग जो मिळाला तो ओबीसी नेत्यांच्या राजकीय दबावामुळे मिळाला. आपण असं म्हणतो की VP सिंगांनी मंडल आयोग लागू केला, ही गोष्ट मान्यच आहे, परंतु VP सिंगांना मंडल आयोग कुठल्या परिस्थितीत लावावा लागला हे जर आपण बघितलं तर जनता दलाच्या सरकारमध्ये मोठ्या प्रमाणात ओबीसी नेत्यांचं वर्चस्व होतं. लालू, मुलायम यासारखे जे दिग्गज ओबीसी नेते होते यांचा दबाव व्हीपी सिंगांवर होता. जर मंडल आयोग लागू नाही केला तर या ओबीसी नेत्यांनी सरकार पाडलं असतं आणि जर मंडल आयोग लागू केला तर भाजपने पाठिंबा काढून भाजप सरकार पाडलं असतं. तर व्हीपी सिंगांनी काय निवडलं? मंडल आयोग लागू केला, 52% ओबीसीचे मसिया बनले आणि सरकार पडलं तर पडलं. लक्षात घ्या. तर मत याच्यामध्ये राममनोहर लोहियांचा पॅटर्न काही प्रमाणात यशस्वी झाला असं मी म्हणतो, कारण नंतर हा पॅटर्न एका विशिष्ट जातीवादामध्ये तो रूपांतरित झाला, कुटुंबवादात रूपांतरित झाला लालू मुलांच्या माध्यमातून, आणि आज तो थोडाफार का होईना तग धरून आहे तो पॅटर्न, पण पूर्णपणे यशस्वी नाही. मात्र स्वामी पेरियार यांचा जो पॅटर्न आहे तो अजूनही यशस्वीपणे काम करतो आहे. 1925 साली म्हणजे ज्या वेळेस महाराष्ट्रातले सत्यशोधक म्हणवणारे पुरोगामी लोक सत्यशोधक चळवळ सोडून काँग्रेसमध्ये जात होते, त्या 1925च्या काळामध्ये काँग्रेसमध्ये असलेले स्वामी पेरियार केवळ काँग्रेस ही ब्राह्मणवादी आहे, आरक्षण लागू करत नाही या एका कारणास्तव काँग्रेसला लात मारून स्वामी पेरियारांनी non Brahmin movement, self respect movement सुरू केली. लक्षात घ्या. आणि तिथून त्या यशाचा पाया भरभक्कम झाला. ब्राह्मणी सांस्कृतिक वादाच्या विरोधात म्हणजे सच्ची रामायण लिहून त्यांनी जो काही एक आपला बहुजनांचा अब्राह्मणी सांस्कृतिक वाद मांडला, त्याच्यामुळे स्वामी पेरियार यांची चळवळ भक्कम झाली, कारण ती सांस्कृतिक वादावर उभी होती. केवळ सामाजिक आंदोलन केलं तर राखीव जागा मिळतात, केवळ राजकीय आंदोलन केलं तर काही काळासाठी मंत्रिपद मिळतात, पण जर तुम्ही सांस्कृतिक आंदोलन केलं तर तुम्हाला कायमस्वरूपी सत्ता मिळते, हे तामिळनाडूने सिद्ध केलेलं आहे. 1967 साली भारतातला पहिला नॉन ब्राह्मण मुख्यमंत्री ओबीसी अण्णादुराई, भारतातला पहिला नॉन ब्राह्मण मुख्यमंत्री अण्णादुराई, तिथून जी सुरुवात झाली तर आज 2024 पर्यंत त्या तामिळनाडूमध्ये ओबीसीचं राज्य आहे. डीएमके आणि AIADMK हे दोन्ही पक्ष ओबीसीचे पक्ष आहेत. तुम्ही म्हणत असाल, एखाद्याच्या मनात शंका येईल की जयललिता तर ब्राह्मण होती, परंतु जयललिता जरी ब्राह्मण असली किंवा एम.जी. रामचंद्रन जरी ब्राह्मण असले तरी ते असं म्हणायचे की आम्ही जरी ब्राह्मण असलो तरी आम्ही ओबीसी पक्षाचे मुख्यमंत्री आहोत. त्यामुळे एम.जी. रामचंद्रन नंतर जयललिताबाई, करुणानिधी यांनी 35% आरक्षण 69% वाढवलं.
तामिळनाडूच्या ओबीसी जनतेच्या नेतृत्वाखाली 3 क्रांत्या झालेल्या आहेत. स्वामी पेरियार का, स्वामी पेरियार का असे जे प्रश्न विचारतात, जे भारतातल्या इतर राज्यात कुठेच झालं नाही ते तामिळनाडूमध्ये झालं. पहिली संविधान दुरुस्ती 1951 26 जानेवारी 1950 ला घटना आपण सगळ्यांनी स्वीकारली बाबासाहेबांची, आणि 6 महिन्याच्या आत या घटनेमध्ये दुरुस्ती करावी लागली, ती केवळ ओबीसीमुळे आणि स्वामी पेरियारांमुळे. कारण संविधान लागू होताच तामिळनाडूमधल्या ब्राह्मणांनी सुप्रीम कोर्टामध्ये केस टाकली आणि सुप्रीम कोर्टाने ओबीसीच्या आरक्षणावर बाधा आणली, बंदी आणली आणि लगेच तामिळनाडूतल्या सगळ्या ओबीसींनी स्वामी पेरियार यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू केलं. आणि ते आंदोलन एवढं तीव्र होतं की जेणेकरून त्यावेळच्या प्रधानमंत्र्यांना, नेहरूंना, वल्लभभाई पटेलांना तामिळनाडूमध्ये पाठवावं लागलं आणि सांगितलं की जा, त्यांचं काय म्हणणं आहे जरा ऐका. आणि वल्लभभाई पटेल परत आले, त्यांनी नेहरूंना सांगितलं की तामिळनाडूची जनता असं ऐकणार नाही, तामिळनाडूची जनता म्हणते घटनेत दुरुस्ती करा आणि आमचं ओबीसीचं आरक्षण कायम करा. तर पहिली घटना दुरुस्ती ओबीसीच्या आंदोलनांमुळे झाली. ही आहे ओबीसीची पहिचान, लक्षात घ्या. ही पहिली क्रांती होती. त्यानंतर दुसरी क्रांती सांगतो. सगळ्या राज्यांना तंबी दिलेली होती केंद्र सरकारने आणि सुप्रीम कोर्टाने की 50% वर आरक्षण कोणालाही वाढवता येणार नाही. पण तामिळनाडू हे पहिलंच राज्य आहे की ज्यांनी 69% पर्यंत आरक्षण नेलं. दुसरी आणखी एक महत्वाची गोष्ट सांगतो. भारतात कोणत्याच राज्यात SC कॅटेगरीला एवढं आरक्षण मिळत नव्हतं. सगळ्यात जास्त आरक्षण SC कॅटेगरीला तामिळनाडूमध्ये आजही मिळत आहे, 18%. बाकी सगळ्या राज्यामध्ये 15%, 16% आहे, पण 18% तामिळनाडूमध्ये मिळत आहे. आणि जेव्हा बिहारच्या नितीश कुमारांनी जातन्याय जनगणना केली, त्याचे जे आकडे मिळाले त्या आकड्यांचा वापर करून लगेच नितीश कुमारांनी हे आरक्षण 75% नेलं, 75%, आणि SC कॅटेगरीला 16% 20% नेलं आरक्षण. तर ही जी काही क्रांतिकारक कामं आहेत हे ओबीसी नेतृत्वच करू शकतं, लक्षात घ्या. त्याच्याही पुढची गोष्ट सांगतो. आणखी एक क्रांती झाली तामिळनाडूमध्ये. 1992ला जेव्हा सुप्रीम कोर्टाने निकाल दिला की 50% वर ज्या राज्यांमध्ये आरक्षण आहे ते ताबडतोब कमी करा, 50%च्या आत आणा. त्यावेळेस नरसिंहराव सरकार होतं. नरसिंहराव सरकारने सुप्रीम कोर्टाचा दाखला घेऊन सगळ्या राज्यांना आदेश दिले की ज्या राज्यांमध्ये 50% पेक्षा जास्त आरक्षण आहे त्यांनी ते त्वरित कमी करावं. हे पत्र सगळ्या राज्यांना गेलं, बाकीच्या राज्यांना काही प्रॉब्लेम नव्हता, कारण सगळ्या राज्यांमध्ये 50% पेक्षा कमीच होतं आरक्षण. प्रॉब्लेम फक्त तामिळनाडूचा होता. तामिळनाडूमध्ये ते पत्र गेलं की तुमचं आरक्षण कमी करा म्हणून केंद्र सरकारचा आदेश, सुप्रीम कोर्टाचा दाखला, आणि हे पत्र गेलं तामिळनाडूला. त्यावेळेस जयललिताबाई मुख्यमंत्री होत्या. जयललिताबाईंनी हे पत्र विधानसभेत मांडलं आणि विधानसभेत एक महत्वाची गोष्ट सांगतो, तामिळनाडूमध्ये ग्रामपंचायत पासून तर पंचायत समितीपासून तर जिल्हा परिषदपर्यंत, महानगरपालिकापर्यंत कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसींना आरक्षण नाही. आमदारकी खासदारकीला तर अजिबात आरक्षण नाही. परंतु तरी सुद्धा तिथे 72% आमदार ओबीसी असतात, 72% जिल्हा परिषदचे अध्यक्ष ओबीसी असतात आणि 72% ग्रामपंचायतचे सरपंच हे ओबीसी असतात. जर आरक्षण घेतलं तर कमी होईल 72%पेक्षा, म्हणून ते म्हणतात आम्हाला ओबीसीना या आरक्षणाची गरज नाही, आम्ही 72% जातो, स्वतःहून निवडून जातो. लक्षात घ्या. तर जयललिताबाईंनी ते पत्र जे होतं केंद्र सरकारचं ते विधानसभेत मांडलं. विधानसभेतल्या आमदारांनी सांगितलं की हे पत्र फाडून फेका, विधानसभेतच फेका. आणि केंद्र सरकारने आपल्याला जो आदेश दिला आहे तो आदेश तर आपण आता फाडून फेकणारच, पण आता आपण तामिळनाडूच्या विधानसभेतून आपण केंद्र सरकारला आदेश देऊ. तामिळनाडूच्या विधानसभेने एक पत्र लिहिलं जयललिताबाईच्या नेतृत्वाखाली आणि त्या पत्रामध्ये केंद्र सरकारला आदेश दिला. काय आदेश दिला की आमचं 69% आरक्षण अर्ध्या टक्क्यांनी सुद्धा कमी तर होणार नाहीच, परंतु आमच्या 69% आरक्षणाकडे वाकड्या नजरेने यानंतर सुप्रीम कोर्टाने कधीच बघू नये यासाठी घटनेमध्ये दुरुस्ती करा, नव्या सूचीमध्ये टाका. तामिळनाडू विधानसभेचं हे पत्र नरसिंहरावांना मिळालं. नरसिंहरावांनी लगेच पार्लमेंटचं अधिवेशन बोलवलं. पार्लमेंटच्या अधिवेशनमध्ये विधेयक मांडलं, कायदा केला, तामिळनाडूचं 69% आरक्षण नवव्या सूचीमध्ये सामील केलं. तेव्हापासून सुप्रीम कोर्टाची हिंमत नाही त्या आरक्षणाकडे वाकड्या नजरेने. या सगळ्या ज्या क्रांती आहेत या केवळ तिथं ओबीसीचं राज्य आहे म्हणून होऊ शकतात. लक्षात घ्या, बाबासाहेब म्हटले होते ओबीसी सोया हुआ शेर है, सिर्फ जागने की देर है. तो जेव्हा जागतो तेव्हा तो तामिळनाडूमध्ये काय करून दाखवतो ते आपण आता पाहतो. आणि सगळ्यात मोठी क्रांती सांगतो तामिळनाडूमधली. स्टॅलिन जेव्हा मुख्यमंत्री झाले 2024 नंतर तामिळनाडूमध्ये स्टॅलिन मुख्यमंत्री झाल्याबरोबर तामिळनाडूमध्ये पहिला कायदा झाला. कोणता कायदा? हिंदू मंदिरांमधून ब्राह्मणांची हकालपट्टी.
का करायची हकालपट्टी? तर स्पष्टीकरण असं आहे की मंदिरामध्ये जर ब्राह्मण पुजारी जर बसला तर तो आलेल्या बहुजन भक्तांना वेगवेगळी कर्मकांड सांगतो. तुमच्या मागे साडेसाती आहे, तुमच्या मागे शनी लागला आहे, तुम्हाला हा विधी करावा लागेल, तुम्हाला नारायण नागबली करावा लागेल. अहो, तुम्ही जर त्र्यंबकेश्वरला गेले, जर तुम्ही सर्वे केला तर नारायण नागबली करण्यासाठी 70,000 रुपयापासून 1 लाखापर्यंत खर्च येतो. आणि आमचा जो बहुजन आहे, सर्वसामान्य मध्यम वर्गीय, तो अक्षरशः कर्ज काढून नारायण नागबलीचा तिथं विधी करायला जातो त्र्यंबकेश्वरला. आणि तिथले बामण सगळे करोडपती झालेले आहेत, त्यांची मुलं सगळे अमेरिकेमध्ये मोठमोठ्या हुद्द्यांवर आहेत. तर हे सगळं बंद करण्यासाठीच स्टॅलिनने म्हटलं की या हिंदू मंदिरांमधून जर ब्राह्मणांची हकालपट्टी केली तर कर्मकांड बंद होईल. तामिळनाडूमध्ये हिंदू मंदिरांमध्ये SC, ST, OBC मधून आता पुजारी निर्माण झालेले आहेत. प्रशिक्षण घेतलेले 2 महिन्याचा कोर्स आहे. 2 महिन्याचा कोर्स जो आहे पुजारी बनण्याचा कोर्स, तो तामिळ भाषेत आहे. तर ब्राह्मणांनी आरडाओरडा केला की देवाला तामिळ भाषा समजत नाही, संस्कृत भाषा समजते. स्टॅलिन म्हणाले की दुनिया की सभी जो भाषाएं हैं वो भगवान ने अगर पैदा की है तो भगवान को हर भाषा आती है. हे सगळे पुजारी जे आहेत, SC, ST, OBC पुजारी, हे सरकारी कर्मचारी म्हणून तिथं पुजारी आहेत. वरिष्ठ पुजारी, सिनियर पुजारी, कनिष्ठ पुजारी, आणि त्यांना सरकारी श्रेणीप्रमाणे पगार मिळतो. कोणी भक्त आला, त्याला तो जर दक्षिणा द्यायला लागला किंवा काही वरून पैसे द्यायला लागला तर पुजारी सांगतात सरकारकडून आम्हाला पगार मिळतो, आम्हाला तुमच्या दक्षिणेची गरज नाही आणि देवाला तर अजिबात गरज नाही. या सगळ्या क्रांत्या तामिळनाडूमध्ये का होऊ शकल्या? कारण स्वामी पेरियार. म्हणून इथं स्वामी पेरियारांना वाकेकर साहेबांनी. बाकीचे सगळे पॅटर्न फेल गेलेले आहेत. एकमेव या देशामध्ये जाती व्यवस्था नष्ट करण्याचा एकमेव पॅटर्न शिल्लक राहिलेला आहे आणि तो यशस्वीपणे चालतो आहे, आजही चालतोय, अनेक वर्ष पुढे चालत राहील. जोपर्यंत जाती व्यवस्था नष्ट होत नाही तोपर्यंत स्वामी पेरियारांचा पॅटर्न हा चालू राहील, हे मी तुम्हाला सांगतो. आता मी काही वेळ मराठीत बोलणार होतो आणि नंतर ठरवलं होतं की शेवटच्या 5 मिनिटामध्ये एक माझं इंग्लिश भाषण आहे जे 1 मे 2022ला सोशल जस्टिस कॉन्फरन्स चेन्नईमध्ये झाली, तिथं मी निमंत्रित होतो वक्ता म्हणून. तिथं मी इंग्रजीत भाषण केलेलं होतं. ते जे इंग्रजीतलं भाषण आहे त्याचं मराठी रूपांतर इथं वाटप केलेलं आहे. ज्यांना जे मिळालं नसेल तर त्यांनी खाली आमचं पुस्तकांचं स्टॉल आहे, तिथं शोभा देवरे मॅडम बसलेले आहेत, त्यांच्याकडनं ते मराठी, हिंदी, इंग्लिश तिन्ही कॉपीज तिथं तुम्हाला मिळतील माझ्या भाषणाच्या. आणि माझी ही जी पुस्तकं आहेत OBCची, ही सगळी माझी ओबीसीची पुस्तकं जिथं स्टॉलवर मिळतील तिथं शोभा देवरे मॅडम बसलेले आहेत. ओबीसीचा राजकारणाचा विषय, ओबीसीचा मंडल आयोगाचा विषय, सगळे विषय मी या पुस्तकांमध्ये हाताळलेले आहेत. तर तुम्ही ते पुस्तकं घेऊ शकता. तर शेवटचं जे माझं 5 मिनिटामध्ये, फक्त मी माझं एक 5 मिनिटामध्ये इंग्लिश भाषण. Sir, this is for you. Sir, this is for you. I have given this for you. Given.
Already given.
Summary of the speech delivered by Professor Shravan Deore in Social Justice Conference held on 1st May 2022 in Chennai, Tamil Nadu. Honorable President of Conference, participant speakers, brothers and sisters. Eradication of caste or caste renaissance. Test of Kanshiramji Jati Jodo caste unification pattern, Lohia socialist pattern, and Periyar's Phuleist pattern against the Brahmin non-Brahmin ideology. Friends, the President Times demanded to a question or revival of higher level. Responsibility for answering this question lies with the left, communist, socialist, progressive and Phule Ambedkarites of this country. The left communist parties never accepted the challenge of caste system. They always kept themselves away from caste system. Therefore, they would never be able to shoulder the responsibility of answering the above question. Among the socialists, Dr. Ram Manohar Lohia had made great strides in the anti-caste camp. Dr. Lohia, in alliance with erstwhile veteran OBC leader and sacrificial idol Chandapuri, had successfully formulated theoretical framework of the unification of class struggle and caste struggle. His slogan, Pichhda Pave Sau Mein 60, which means the backwards would have 60% out of 100, was the bigger of the fight forward eradication of caste. It was from this battle in 1967 that the first political battle was successful, when under the leadership of Samajwadi Party, Ram Naresh Yadav became the first OBC Chief Minister in Uttar Pradesh. Karpuri Thakur became the second OBC Chief Minister in Bihar in 1970. Jawaharlal Nehru had